Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कायनेटिक चौक, रविष कॉलनी येथे रस्ता काँक्रिटीकरण कामाला सुरुवात. नगरसेविका विद्याताई दीपक खैरे यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभागाचा कायापालट. अहिल्यानगर शहरातील कायनेटिक चौकातील प्रभाग क्रमांक 15मध्ये रविष कॉलनी येथे नगरसेविका विद्याताई दीपक खैरे यांच्या विशेष प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाला सुरुवात करण्यात आली आहे. टप्प्याटप्प्याने प्रभागात विकास कामे सुरू आहेत. प्रभाग क्रमांक 15 हा मॉडेल प्रभाग म्हणून शहरात ओळखले जाईल. तसेच प्रभागाचा सर्वांगीण विकास सुरू असल्याचं प्रतिपादन नगरसेवक दीपक खैरे यांनी व्यक्त केले. कॉलनीमधील अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ स्थानिक नागरिकांच्या हस्ते आज शनिवारी संपन्न झाला. याप्रसंगी नगरसेवक दीपक खैरे, नगरसेवक प्रशांत गायकवाड, नगरसेवक दत्ता जाधव, सुभाष टेमघरे, अभय कटारिया, आनंद सारसर, जालिंदर राऊत, गणेश शेलार, पोपट खराडे, नितीन मेहत्रे, तात्या आढाव, सचिन घोरपडे, विलास शिंदे तसंच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमच्या प्रभाग क्रमांक 15मधील रविष कॉलनीमधील अंतर्गत रस्त्यांचे संपूर्ण कॉन्क्रिटीकरण आणि ड्रेनेज लाईनचं काम आज या ठिकाणी अंतिम टप्प्यात आहे. आज ही शेवटची कॉलनी नदी क्षेत्राजवळील, जिथे अनेक दिवसापासून रस्त्याचं व ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम होता, तो आता ड्रेनेज लाईन टाकून पूर्ण झाली व आता इथं कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्याचं कामाचा आज शुभारंभ झालेला आहे. रविष कॉलनी हा सगळा परिसर आहे, हा गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी लोक राहत होते, परंतु या ठिकाणी रस्त्याची याची त्याची कामं झालेली नव्हती. त्याची हे दखल घेऊन नागरिकांनी अनेक वेळा मागणी केली होती. आता संपूर्ण काम <clears throat> अंतिम टप्प्यात आलेलं आहे. संपूर्ण अंतर्गत एक एक कॉलनी मिळून सगळ्या कॉन्क्रिटीकरण पूर्ण झालेलं आहे. आता ही शेवटची कॉलनी राहिली, ती देखील आजच्याला कॉन्क्रिटीकरण पूर्ण होत आहे. आमचे सहकारी मित्र नगरसेवक दीपकजी खैरे व नगरसेवक प्रशांतजी गायकवाड, नगरसेविका स्वर्णाताई जाधव यांच्या माध्यमातून या कामाचं पुरवठा झाला व काम पूर्ण होत आहे, त्याचा मला आनंद आहे.
रविष कॉलनी अंतर्गत कॉन्क्रिटीकरणाच्या उद्घाटन प्रसंगी या प्रभागातील सर्व जमलेले नागरिक यांचं पहिल्यांदा मी आभार मानतो. आज या ठिकाणी विद्याताई खैरे नगरसेविका, तसेच स्वर्णताई जाधव नगरसेविका, प्रशांत गायकवाड आणि दीपकजी खैरे व दत्ताभाऊ जाधव यांनी ह्या भागात लक्ष घालून या भागातले सर्व अंतर्गत रविष कॉलनीतले जेवढ्या बी रस्ते होते हे पूर्णत्व करण्यात काम त्यांनी केलेलं आहे. आणि ह्या भागातलं आता हे अंतिम काम असून त्या ह्या रविष कॉलनीतले सर्व कामं संपूर्ण झालेले आहेत. आणि उद्याच्या काळात गोजन काट्यापासून तर नदीपर्यंत हा एक रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा मोठ्या घेतलेला आहे, तो बी लवकरात लवकर पूर्ण होईल आणि ह्या भागातील सर्व नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही तिन्ही नगरसेवकांनी प्रामुख्याने केलेले आहेत. त्याबद्दल मी इथल्या नागरिकांनी आम्हाला वारंवार तक्रारी केलेल्या आहेत आणि नागरिकांनी बी सहकार्य केलं आणि त्याच्याबद्दल मी नागरिकांचं मनापासून धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.